Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
गेवराई तालुक्यातील उपसरपंच राहिलेल्या govind barge यांनी याच ठिकाणाहून स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली असा आरोप होतोय. हा क्राईम स्पॉटवर सध्या आपण इथे आहे, Mumbai Takची टीम पोहोचलेली आहे. पण पाहू शकताय ह्याच ठिकाणी त्यांची काळ्या कलरची सोनेरी गाडी लावली होती, त्याच्यामध्ये त्यांनी मधून गाडी लॉक करून आत्महत्या केली. आपण जे पाहताय ते pooja gaikwad यांचं घर आहे. या घराच्या समोरच्या बाजूला जे काही परिसर आहे त्या परिसरामध्येच त्यांनी गाडी पार्क केली. पूजाला संपर्क करण्याचा त्यांनी वेळोवेळी प्रयत्न केला, परंतु त्याचा संपर्क झाला नाही. ती तुळजाभवानी कला केंद्र पारगाव येथे कला केंद्रात कामाला होती. त्या कला केंद्रावरून तिथे मेन गेटवर त्यांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण तिथे उपलब्ध झाली नाही. तेव्हा तिने तिची आई जी राहते ते आपण घर पाहू शकताय, त्या घरामध्ये तिच्या आईकडे त्यांची भांडणं मिटवण्यासाठी ते तिथं इथं आले. तेव्हा तिच्या आईने ही त्यांना बोलण्यास नकार दिला, पूजाचा संपर्क झाला नाही. त्या नैराश्यातून त्यांनी स्वतः आत्महत्या केली. आपल्यासोबत या गावातील सरपंच आहेत, त्यांच्याकडून पण जाणून घ्यावेत हे कुटुंब कधीपासून वास्तव्यास आहे, घटना जेव्हा घडली, काय घडली. तुम्ही हे कुटुंब बघताय, तुम्ही ही घटना केव्हा तुम्हाला माहीत झाली?
ही घटना मला घटनेच्या दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता माहीत झाली. माझी आई आजारी असल्यामुळे मी दवाखान्यात सातपुते डॉक्टरच्या इथं ॲडमिट होती. तर त्यावेळेस मला दुसऱ्या दिवशी गावातून फोन आला, अशी अशी घटना झाली. आणि त्यावेळेस मला माहिती झालं.
आता हे कुटुंब जे राहतंय गायकवाड कुटुंब कधीपासून राहतंय इथे, काय आहे,
हे गावकाड कुटुंब एक 10-15 वर्षापासून इथं वास्तव्यास आहे. मूळ तर इथं नाहीत ते, मूळचे ते बाहेरगावचे आहेत. हे 10-15 वर्षापासून इथं वास्तव्यात आले.
किती लोक राहतात ह्या कुटुंबामध्ये, काय आहे?
आता ह्यात तर एक मुलगा आणि आई आणि त्यांच्या बहिणी वगैरे, मला पुढची म्हणजे माहिती नाही किती आहे त्यांचं कुटुंबच माहीत नाही. हां, इथं आई आणि मुलगा एक असतो तेवढा.
ते त्यांनी घराचं बांधकाम जे केलंय ते कधी केलंय, काय
का ती माहीत नाही, एक माहितीच नाही ती. म्हणजे बांधकाम केलेलं हे बाहेर असल्यामुळं माझा उद्योग वेगळा, त्यामुळं माहिती होत नाही ना.
ह्या गावातील हे कुटुंब नसलं तरी 10-15 वर्षापासून ह्या कुटुंब इथे वास्तव्यास आहे व मागील काही दिवसापूर्वीच हे घर बांधलं आहे. ह्या घराच्याच अनुषंगाने फिर्यादीमध्ये आरोप करण्यात आला आहे की हे घर सुद्धा govind barge यांनी Pooja Gaikwad बांधून देण्यात आलं व याच वैरागमध्ये तिला प्लॉटही घेऊन देण्यात असे येथील फिर्यादीमध्ये नमूद आहे. आणखी एकदा दाखवताना कॅमेरामध्ये हे घर जे आहे ते Pooja Gaikwad govind barge यांनी बांधून दिलं. यापूर्वी ते पत्र्याचं घर होतं असं फिर्यादीत नमूद आहे.